नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या सासूसून रेसिपी चॅनलमध्ये. तर चला, मी आज तुम्हाला रस्सावाली गवारची भाजी कशी सोप्या पद्धतीमध्ये बनवतात ते मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गवारची भाजी बनवण्यासाठी मी एवढे साहित्य घेतले. हे बाय, भाजलेले शेंगदाणे घेतले, शेंगदाणे, हे लाल चटणी पावडर, हळद, जिरं, तेल, मीठ आणि लसूण आणि कांदे चिरून घेतलेले आणि ही गवार ही गवार घेतली. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, आता मी आता शेजा शेंगा शिजला शिजायला टाकून देते याच्यामध्ये कुकरमध्ये. हे बघा, पहिल्यांदा कुकरमध्ये तेल टाकलं थोडं. आता मी त्याच्यामध्ये शेंगा चांगल्या स्वच्छ धुवून घेतल्या या मस्त, त्याच्यामध्ये टाकते. कुकरमध्ये लवकर होता मी तिथे मसाला वाटत नाही तोपर्यंत शेंगा शिजून जाते. थोडं मीठ टाकायचं, थोडं चांगला हलवून घ्यायचा. थोडं अर्धा ग्लास पाणी टाकून द्यायचं. वाफेमध्ये शिजून जातं ते. हे लावून घ्यायचं. आता हे दहा मिनिटामध्ये शेंगा तयार होऊन जाते, शिजून जाते. हे बघा, आपल्या शेंगा तिकडे टाकल्या आता कुकरमध्ये लावल्या. आता तोपर्यंत आपण हे मसाला वाटून घेऊ. हे शेंगदाणे, हळद, तिखट, जिरं हे सगळं वाटून घ्यायचं, टाकून घेऊ. आता त्याच्यामध्ये लसूण पण टाकायचा.
चला मी आता हे दळून घेते एवढं. चला माझा आता वाटून झाला मसाला बघा. चला आपण आता इकडे इथं कढाई ठेवली, आता कढाई तापून गेली, आता तेल टाकूया.
हे बघा आता कढाई कढाई ठेवली, कढाई तापली, त्याच्यामध्ये तेल टाकले. तेल टाकल्यानंतर मी कांदा टाकायची विसरून गेली होती, लगेच मसाला टाकायला सुरुवात करून दिली होती. पण आधी तेलामध्ये कांदा टाकायचा, मग नंतर ते वाटलेलं वाटण राहतं ना ते टाकायचं. मी तो विसरून गेली ना, माझ्या लक्षातच राहिलं नाही की कांदा टाकता पहिला. असं पहिला कांदा टाकून घ्यायचा, चांगले लाल होऊ द्यायचा मस्त गुलाबी कलर येतोपर्यंत. मग त्यानंतर मग मसाला टाकायचा. बघा आपला कांदा इकडे लाल होत आहे, गुलाबी होईपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती शेंगा शिजायला टाकून दिल्या आहे. तोपर्यंत तिकडे शिजा शेंगा पण शिजून जातील, इकडे मसाला पण तळून जाईल मस्त. आणि एका गॅसवरती मी गरम पाणी ठेवलं आहे भाजीसाठी. भाजीला कधी पण गरम पाणी वापरायचं, थंड पाणी वापरायचं नाही. आणि थंड पाणी वापरलं तर भाजी चव लागत नाही, गरम पाण्यात टाकले ना ती भाजी चव लागते एकदम.
हा वाटलेला मसाला आहे ना तो टाकूया. शेंगदाण्याचे कूट आहे ते चांगला हलवूया असं. हे बघा, असं हलवूया. हे बघा, हे थोडं पाणी टाकायचं आता. आता बघा याला सगळं बसून तेल सुटतं तोपर्यंत तेल सुटू द्यायचं. हे बघा किती मस्त तेल सुटलं आता, एकदम भारी तेल सुटलं, किती लाल जरद दिसते, मस्त तेल सुटलं एकदम भारी. आता तोपर्यंत बघूया आपण शेंगा शिजल्या का इकडे. मस्त शिजून गेल्या शेंगा, दहा मिनिटामध्ये शेंगा शिजून गेल्या मस्त बघा, नरम झाली मऊ. आता हे शेंगा आहे ना आपण मसाल्यामध्ये टाकूया. हे बघा या शेंगा त्याच्यात टाकायच्या.
चांगला हलवूया मस्त. हे शेंगा मस्त एकजीव करून घेतल्या. आता आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी सोडायचंय. हे बघा, आपल्याला जेवढं पाणी लागेल ना तेवढं पाणी टाकायचं. म्हणजे आपल्याला जेवढा रस्सा लागेल तेवढा, कमी जास्त तुम्ही टाकू शकता. हे बघा, मस्त आपली भाजी तयार झाली आपली. बघा किती मस्त दिसते लाल जरा. आता दोन दोन चार मिनिटं मग सगळं उकडी येऊ द्या तिला भाजीला. उकडी आल्यानंतर एवढं तेल सुटेल ना, एकदम भारी मस्त चमचमीत झणझणीत गवारची भाजी तयार झाली आपली. म्हणजे होते बरे, गदक येतोय. आता मस्त आपले वरून ही हिरवीगार कोथिंबीर टाकायची मस्त. आणि थोडं मीठ. आपण मीठ आधी टाकलंय शेंगांमध्ये, मीठ टाकले ना, थोडं कमीच टाकायचं. म्हणजे आली होईल तर चालेल, पण खारी नको व्हायला. आता दोन मिनिटं मस्त उकडी येऊ द्या, मग तेव्हा तेल सुटेल मस्त एकदम भारी. ही बघा आपली भाजी आता तयार झाली. किती भारी दिसते, किती मस्त दिसते, एकदम भारी चवदार भाजी. बघूनच असं वास येतोय, खमंग खमंग वास येतोय मस्त. बघा किती मस्त दिसते लाल तेल पण नाही, किती मस्त चांगलं सुटलंय तेल.
पंचेचाळीसावा दिवस दुपारी संध्याकाळी सव्वा सात वाजता. त्यासोबत.